आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये नवरात्रोत्सवात तुळजापूरच्या tuljabhavani मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने हे प्रति तुळजापूर साकारण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजीनगरमध्ये मागील अनेक वर्षापासून नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होतो. माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या पुढाकाराने या मंडळाच्या वतीने दरवर्षी महाराष्ट्रातील विविध मंदिरांचे देखावे साकारण्यात येतात. याच अनुषंगाने यंदाच्या वर्षी या मंडळाने हुबेहूब प्रति तुळजापूर साकारला आहे. tuljabhavani मातेच्या मंदिराचं भव्य प्रवेशद्वार, सभामंडप आणि गाभारा उभारण्यात आला असून त्यात अतिशय प्रसन्न आणि मनमोहक tuljabhavani मातेची हुबेहूब मूर्ती विराजमान झाली आहे. हा देखावा पाहण्यासाठी आणि tuljabhavani मातेची ओटी भरण्यासाठी संपूर्ण अंबरनाथ शहरातून भाविक मोठ्या संख्येने या नवरात्रोत्सवाला भेट देत आहेत. आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.